नमस्कार, आपण पाहत आहात Malegaonkar News. Dindori Lok Sabha दोन हजार चोवीस, तालुका नांदगाव, गाव टाकळी. जनतेच्या मनातील खासदार कोण? कौल जनतेचा बघा फक्त मालेगावकर न्यूजवर.
तुमच्या मनातला खासदार कोण निवडलं पाहिजे?
भारतीताई पवार.
भारती पवार आले पाहिजे का बरं?
हो. भारतीताई चांगले हिंदुत्ववादी.
रामकृष्ण हरी. मी भाऊराव महाराज निकम, टाकळी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम काम आपलं चालू असतं. त्यामध्ये विशेषत्वाने शेतकरी वर्गाच्या ज्या वृद्ध दिव्यांग गायी आहे त्या गायी सांभाळण्याचं आपलं मोठं सेवाव्रत पांडुरंगाने आमच्याकडे दिलेलं आहे. आमच्या घरापासून एक पंधरा किलोमीटर अंतरावरती कसाबखेडा शिवारामध्ये आपली वृंदावन गोशाळा आहे. आज त्या गोशाळेमध्ये दोनशे पंचावन्न गोमाता आहे. हे एक सामाजिक कार्यासाठी आपण स्वतःला वाहून घेतलेलं आहे. तिचा चारा पाणी खर्च समाजातून काही लोक मदत करतात. एरवी आम्ही आमच्या शेतातून जो चारा निर्माण होतो, काही कीर्तनाच्या माध्यमातून जे लोक मला दक्षिणा देतात ती दक्षिणा मी कुठल्याही प्रकारे घरी वापरत नाही, ती शंभर टक्के गोमातेसाठीच वापरली जाते. आणि आपत्कालीन प्रसंगी काही समाजातले विशेष लोक आहे की ते चारा पाणी पाठवतात.
हे राजकीय लोक कोणी काही मदत करतात काय वाटतं?
कुठल्याही राजकीय माणसाकडे गो गोमातेसाठी आतापर्यंत आपण कोणाचीही मदत घेतलेली नाही.
सर्वसाधारण
मुंबईच्या संस्था आहेत, त्यांना विनंती केली की ते चारा पाण्याची तात्पुरती व्यवस्था करतात. भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता आहे.
कुठल्या पक्षाचा कल आहे काय वाटतं?
आमच्या परिसरातनच नाही तर दिंडोरी लोकसभेमध्येच नामदार डॉक्टर भारतीताई पवार यांचा प्रचंड बहुमतांनी विजयी होणार आहेत.
काही प्रमाणात शेतकरी नाराज असतात, काय सांगणार तुम्ही?
मत शेतकऱ्यांना कळून चुकलेलं आहे की शेतकऱ्यांच्या पिढ्यानपिढ्या जी आडत ही भारतीय जनता पार्टीच्या सरकारने बंद केली, लाखो रुपये कोटी रुपये शेतकऱ्यांचे आडत बंद झाल्यामुळे वाचलेले आहेत. शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाने वार्षिक सहा हजार रुपये चालू केलेले आहेत, मोदीजींनी सहा हजार रुपये चालू केलेले आहेत. गोरगरीब शेतकऱ्यांना कित्येक दिवसापासून विनामूल्य धान्य मिळत आहेत. आमच्या गोरगरीब महिला चुलीवरती स्वयंपाक करायच्या, त्याच्या डोळ्यामध्ये धूर जायचा, ते आदरणीय मोदी साहेबांनी बघितलं, उज्ज्वला गॅस योजना सुरू केली, प्रत्येकाच्या घराघरामध्ये गॅस पोचला. जे गरीब माणसं आहेत ते दवाखान्याचा खर्च करू शकत नव्हते, त्यांच्यासाठी आरोग्याची आयुष्यमान योजना आणली आणि पाच लाख रुपयापर्यंतचा निधी गरीबातल्या गरीब माणसाला मोदी साहेबांमुळे मिळायला लागला. अशा एक नाही अनेक प्रकारच्या योजना आहे. गरिबापासून प्रचंड सगळ्या लोकांपर्यंत मोदीजींचा हा विकासाचा रथ चालू आहे. देशामध्ये रामाचं मंदिर झालं, आय काशीचा कॉरिडॉर झाला, आता मथुरेचं काम होणार आहे, तीनशे सत्तरावं कलम रद्द झालं. आता समान नागरिक कायद्यासाठी लोक भारतीय जनता पार्टीला शंभर टक्के बहुमताने निवडून देणार.
मोदी होणार आहे.
हो,
दादा तुम्हाला काय वाटतं, कोण झालं पाहिजे?
मोदीच.
दादा तुम्हाला काय वाटतं?
बर, मोदीच.
पण शेतकरी तर खूप नाराज आहे, तुम्ही मोदी कसं काय सांगताय? द्या आता होतं.
मोदी त्याला कारण आहे, मोदीने काही कामं खूप चांगली केलेली.
काय कामं केली?
हे फुकट रॅशन दिलेलं आहे, घरकुलं त्यांनी भरपूर दिलेले आहे, काही अजून काही गोष्टी चांगल्या पद्धतीने केलेल्या आहे.
हां हां, बरोबर. ते खासदारकीचं मतदान होणार आहे, तर कोण निवडलं मला काय वाटतं तुम्हाला?
हाता.
काय आमचं तर काही मतच चालन जाईल आता. हे बा, आम्ही एवढं वर पडेल का आम्हाला पाणी नाही वस्त्याने प्यायला.
तुमच्या तुमचा तुमचा काय अंदाज आहे?
येईल भारतीताई.
भारत येईल. तुम्हाला काय वाटतं दादा? भारत येईल.
बाकी नाही ना.
तुम्हाला काय वाटतं बाबा? भारत येईल. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधी पंतप्रधान झाला पाहिजे देशाचा का नरेंद्र मोदी?
नाही, आम्हाला आहे ना, आम्हाला कोणी मोदी झाला चालेल, पण पण एक आमच्या तालुक्याचा प्रश्न आमच्या आमदारांना म- हे नाही केला आणि तालुक्यातल्या पुढे काही नाही केलं.
मोदी झाले पाहिजे. हां,
लोकायला एवढ्या तालुका, अं, सिन्नर तालुका एवढे पैसे भेटले, ते आम्हाला एक रुपया भेटला नाही.
कशाचे पैसे?
अहो, दुष्काळ आहे, दुष्काळ, पाणी नाही प्यायला लोकायला,
दुष्काळाचे.
अन्न नाही खायला, शटकभर बाजरी नाही पिरली, काहीच नाही आलं, पाणी नाही प्यायला.
एक एक रुपया नाही. हा. आणि समजा भारती पवार जरी राज्यमंत्री होती, ती नाही बी त्याच्यावर फोर्स करायला पाहिलं होता, अं, कांद्यानं बी करायला पाहिलं होतं.
तिचा मतदारसंघ होता ना.
नांदगाव तालुक्यात, बांधगाव टाकळी.
काय गावाचं नाव काय? बरं मला एक सांगा, आता खासदारकीला तुमच्या मतानं खासदार कोण आलं पाहिजे?
कोणाला सांगावं पाहुणे?
नाही नाही नाही, तुमचं तुमच्याबद्दल तुम्ही बोला.
आमच्या भारता यायला पाहिजे ना हा.
भारती आली पाहिजे. का बरं भारती आली पाहिजे
मग काय हो आता कांद्याचे बाजार बिजार ते याचे त्याचे आम्हाला द्यावा बा त्यांनी.
असं? तुम्हाला काय वाटतं दादा,
आम्हाला तेच वाटतं ना.
को कोण निवडलं पाहिजे खासदार?
भारतीताई पवार
भारती पवार. का बरं?
व्यवस्थित आहे बा, असं बीजेपी पक्ष आहे.
चांगला पक्ष.
चांगला प पक्ष आहे.
तुम्हाला काय वाटतं दादा, कोण खासदार झाला पाहिजे तुमच्या मनात?
आमच्या मनातलं काहीच नाही सांगितलं, ताई झाल्या पाहिजे. थोडंसं बरं वाटलं, कांद्याचे बाजार
ताई का बरं झाल्या पाहिजे
अहो कांद्याचे बाजार आम्हाला
बिजार थोडेसे वाढले पाहिजे.
असे?
याच्याच ब- बाबत शेतकऱ्यांना हो.
ताई कांद्यांचे बाजार वाढवतील बा अशा अपेक्षा.
हा, शेतकऱ्यांना आम्हाला तेच वाटतं.
तुला काय वाटतं मित्रा, कोण झालं पाहिजे देशाचा पंतप्रधान? कोण वाटतं, राहुल गांधी का नरेंद्र मोदी?
नाही, ताईन त्याच पाहिजे ना आम्हाला.
हा, ताई निवडल्या पाहिजे. काय वाटतं देशाचं पंतप्रधान कोण झालं पाहिजे?
पंतप्रधान कोणी हो, पण अ, दोन मतदारसंघ आपले जे नाशिक आणि अ, दिंडोरी मतदारसंघ आणि धुळे मतदारसंघ अर्धा, यामध्ये जे शेतकरी कांदा पिकवतात तर अ, निर्यात अ, जी सरकारने वेळोवेळी काय केलं, श- शेतकऱ्याकडे प्रोडक्शन आलं की स्टॉप करणं, अ, अनिर्णित निर्यात बंदी लादणं, ह्या ज्या प्रकारामुळे काय झालं, शेतकरी हवालदिल झालेला आहे, त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
हा, हम्म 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 हम्म.
दुसरं, असा पण भाजप सरकारने चारशे पारचा नारा दिलेलाच आहे.
तर ह्या दोन तीन मतदारसंघाची नाराजी जर सरकारला समजली, इथल्या जागा समजा नाही आल्या, तर कमीत कमी कांद्याचं दुःख, कांदे पिकवणाऱ्याचं दुःख, द्राक्ष पिकवणाऱ्याचं दु दुःख, टोमॅटो पिकवणाऱ्याचं दुःख हे सरकारला कळेल असं आम्हाला वाटतं. त्यामुळे थोडंसं परिवर्तन व्हावं या अपेक्षा आहे.
मग तुमच्या मनात ना खासदार कोण?
अ, मनातलं खासदार तर परिवर्तन म्हणजे आता ऑब्विसली महाविकास आघाडीचा बा भगरे सर म्हणून जे उमेदवार आहे ते व्हावंसं वाटतं मला.
बरोबर.
सर.
भगरे सर का बरं भगरे सर पाहिजे?
शेतकऱ्यांसाठी भारतीताईंना कांदा निर्याती होत्या, काही प्रश्न मांडला नाही संसदेत, याच्यासाठी.
ओके. तुम्हाला काय वाटतं दादा, कोण झालं पाहिजे खासदार?
भगरे सर.
भगरे सर झाले पाहिजे.
आणि
देशाचा पंतप्रधान राहुलजी गांधी पाहिजे का नरेंद्रजी मोदी?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी का बरं?
आता विकास चालू आहे ना.
विकास चांगला चालू आहे. तुम्हाला काय वाटतं दादा, कोण झालं पाहिजे देशाचा पंतप्रधान?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी झाला पाहिजे.
आता राहुल गांधी पाहिजे.
राहुल गांधी झाला. टाकळीतनं तुम्हाला काय वाटतं, खासदारकीचं आता मतदान होणार आहे, तर तुमच्या मनात खासदार कोण झालं पाहिजे? भारतीताई झाली पाहिजे का भगरे सर?
भगरे सर.
भगरे सर का बरं?
का वातावरण बदलेले त्याच्यामुळे भगरे सर चांगलं आहे.
तर जनतेच्या मनात ना खासदार कोण झाला पाहिजे? भगरे सर झाले पाहिजे, भारतीताई?
भगरे सर.
भगरे सर झाले का बरं? भगरे सर झाले पाहिजे.
काय केलं बा भारतीताई?
मग भगरे सर काय करतील, काय वाटतं तुम्हाला?
नवीन यायला बा ते दिलं पाहिजे, चान्स दिला पाहिजे.
नवीनला चान्स दिला.
काहीतरी त्याच्याकडून अपेक्षा.
राहुल गांधी.
राहुल राहुल गांधीच पाहिजे.
राहुल गांधीच पाहिजे. हा.
ते भगरे सर आले पाहिजे का बरं?
भगरे सर.
बाबा बाबा आता तुमच्या मनात खासदार कोण झाला पाहिजे?
भगरे.
का बरं भगरे झाले पाहिजे?
भगरे भाजपने काय केलं?
मग भगरे करतील काही?
मग शरद पवारचा माणूस येतो.
असं आहे का?
मग भारतीय ताईनं काय केलं?
ओके.
कांद्याची निर्यात बंदी हा? आणि सगळे उद्योगपतीच्या मागे चालले ते.
टाकळी कुठल्या तालुक्यातलं?
नांदगाव.
नांदगावातलं. तर तुमच्या मनात खासदार कोण निवडलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
भगरे सरच.
भगरे सर आले पाहिजे. ओके, भगरे सर. तुम्हाला काय वाटतं, कोण निवडलं पाहिजे?
राहुल गांधी.
राहुल गांधी झाला पाहिजे. बरं, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
भूषण बापू पवार.
कुठले आपण?
टाकळी.
टाकळी.
हं.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनात खासदार कोण निवडलं पाहिजे?
भारतीताई पवार.
का बरं?
चांगले कामं केले त्यांनी, विकास बी भरपूर केला आहे आणि जे आम्ही त्या भारती पवारांचे मतदान करणार आहे ते थेट नरेंद्र मोदींपर्यंत जाणार आहे. आणि नरेंद्र मोदींनी जे भव्य दिव्य यावर्षी जे राम मंदिराची स्थापना केलेली आहे ती ग- पूर्ण देशासाठी एक गौरवाची बात आहे. त्यामुळे आम्ही मतदान भारती पवारांना करणार आहे.
तुमच्या मनात खासदार कोण आला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
भारती पवारच आले पाहिजे. भारतीताई पवार.
का बरं भारतीताई पवार आले पाहिजे?
अनेक कामं केले त्यांनी. इथं इथून मोरझरपासून तर माणिपूरपर्यंत पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून रस्त्याचं काम मंजूर झालेलं आहे. बा असे बी अं, सभा मंडप आणि इतर बी बरेचसे कामं केलेले त्यांनी.
तुमच्या मनातनं देशाचं पंतप्रधान कोण झालं पाहिजे, राहुल गांधी का नरेंद्रजी मोदी?
नरेंद्र मोदी झाले.
का बरं?
चांगलं कार्य आहे त्यांचं.
मला एक सांगा, आता देशाचं पंतप्रधान कोण झालं पाहिजे? मोदी.
नरेंद्र मोदी.
का बरं नरेंद्र मोदी?
मग आता त्यांनी घ घरे म्हणजे घरेलू गॅस दिले, वर्षभर मुफ्त राशन दिलं.
नरेंद्र मोदीच पाहिजे. ओके. काय म्हणतो तुम्हाला, देशाचा पंतप्रधान राहुलजी गांधी पाहिजे का नरेंद्रजी मोदी?
नरेंद्र मोदीच पाहिजे ना.
का बरं नरेंद्र मोदी पाहिजे?
अरे भाऊ, फुकट रेशन आज दोन वर्ष होती तसं आहे.
तुमचं मोदी. मोदी आला पाहिजे. अं, तुझ्या मनात ना खासदार कोण आलं पाहिजे? भारती पवार आले पाहिजे. देशाचा पंतप्रधान कोण झालं पाहिजे?
मोदी.
मोदी झाला पाहिजे. आता देशाचा पंतप्रधान राहुलजी गांधी पाहिजे का नरेंद्र मोदी पाहिजे, काय वाटतं तुम्हाला अंदाज?
मोदी.
मोदी आला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
राहुल गांधी.
राहुल गांधी आला पाहिजे. तुम्हाला काय?
मोदी.
मोदी आले पाहिजे. का बरं?
ते चांगले कामं करत्या.
असं आहे का?
मग.
काय कामं करता?
ते म्हणजे असं योजना द्या त्या चांगल्या चांगल्या गरीबाला.
बरोबर बरोबर. अं, बरं दादा, मला सांगा, तुम्हाला मनात खासदार कोण, प- भारतीताई पवार का राहुल गांधी?
नाही, आपले दिंडोरी लोकसभेत आहे आता हा भगरे सरच पाहिजे ना.
भगरे सर पाहिजे. देशाचा पंतप्रधान राहुलजी गांधी पाहिजे का नरेंद्रजी मोदी?
आम्हाला तर बदललंच पाहिजे सरकार बुवा, असं आहे.
असं म्हणणं आहे
हा, आमचं शेतकरीवर भूमिका काय आहे? काही टायमाला एक दिवस निर्या खुडली गेली का लगेच हा बुवा निर्या नाही भेटत. शेतकऱ्याचे भाव काढी काय, टक्केवारी किती लागली, भाव वाढले गरीब.
राहुल गांधी पाहिजे. काय कारण असतं राहुल गांधी पाहिजे? का बरं?
का बर?
हम्म.
कारण शेतकऱ्याचं मालाला भाव नाही देते मोदी.
शेतकऱ्याच्या मालाला भाव देतील बा राहुल गांधी, असं वाटतं मला.
राहुल गांधी देईल ना.
बरोबर. झालं पाहिजे देशाचं पंतप्रधान कोण झालं? राहुल गांधी झाले पाहिजे. राहुल गांधी काय करतील, तू- कामं करतील असं वाटतं मला.
शेतकऱ्यांसाठी बस, दुसरं काय करायचं आम्हाला, काय लढायला थोडं जायचंय.
बरोबर. ओके. तुमच्या मनात खासदार कोण निवडलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
भारताईच.
भारती आली पाहिजे. तुमच्या मनात खासदार कोण निवडलं पाहिजे, काय वाटतं?
राहुल गांधी.
राहुल गांधी का बरं?
चांगला माणूस आहे गरिबासाठी.
असं का? अं, तुमच्या मनात खासदार कोण निवडला पाहिजे?
मोदी.
मोदी आला पाहिजे. का बरं?
बरं, देशाचं हिंदूचं.
भगरे सर.
भगरे सर आले पाहिजे. का बरं?
चांगला माणूस आहे.
असं आहे का?
हा, गरीब घरातला माणूस.
खासदार कोण निवडला पाहिजे?
भगरे सर.
भगरे सर आले पाहिजे. का बरं भगरे सर आले पाहिजे?
कारण की एवढं मागं काय बीजेपीने आमच्यासाठी काही केलं.
राहुल गांधी. राहुल गांधी आला पाहिजे. देशाचा पंतप्रधान रा- राहुलजी गांधी पाहिजे का नरेंद्रजी मोदी?
पंतप्रधान मोदीच पाहिजे.
मोदी झाले पाहिजे. देशाचे पंतप्रधान राहुलजी गांधी पाहिजे का नरेंद्रजी मोदी?
पंतप्रधान मोदीच पाहिजे.
मोदीच पाहिजे. आपल्या मनातलं खासदार कोण निवडलं पाहिजे, काय वाटतं?
भारतात.
भारतीय आली पाहिजे. का बरं भारतीय आली पाहिजे?
हे काम सर त्यांचेच आहे ना.
असं आहे का? बाबा, तुम्हाला काय वाटतं, कोण निवडलं पाहिजे?
भारतीय.
भारतीय आली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, कोण निवडलं पाहिजे?
भाजप.
हा, भाजप आला पाहिजे.
भाजप.
बाबा, तुम्हाला काय वाटतं, कोण निवडलं पाहिजे?
भारतीय.
भारतीय आली पाहिजे. का बरं भारतीय आली पाहिजे?
हो का, आमचं तिथं कामं करेल म्हणून म्हणतो आम्ही असं.
करेल. बाबा, तुम्हाला काय वाटतं, कोण निवडलं पाहिजे?
भारतात.
भारतीय आली पाहिजे.
देशाचं पंतप्रधान कोण झालं पाहिजे?
मोदी साहेब.
मोदी साहेब झाले पाहिजे. का बरं मोदी साहेब झाले पाहिजे?
रा- रामाचं दर्शन घडवलं त्यांनी.
असं आहे का? तुमच्या मनातलं खासदार कोण झालं पाहिजे?
भारती पवार.
भारती पवार झाले पाहिजे. का बरं?
का बरं, आमच्या मतदारसंघात पहिलं कार्य केलं म्हणूनच आम्ही म्हणलो भारती.
असं आहे का? अं, तुमच्या मनातलं खासदार कोण झालं पाहिजे?
आमच्या मनामध्ये तू तरी.
तितुरी आली पाहिजे. का बरं तितुरी आली पाहिजे?
गरीब माणूस आहे तो.
गरीब माणूस. तुमच्या मनातनं खासदार कोण झालं पाहिजे?
भारती पवार.
भारती पवार झाले पाहिजे. बाबा राम राम. देशाचं पंतप्रधान कोण झालं पाहिजे? राहुल गांधी की नरेंद्रजी मोदी?
मोदी.
देशाचं पंतप्रधान कोण झालं पाहिजे?
राहुल गांधी.
राहुल गांधी झाला पाहिजे. तुझं काय नाव आहे मित्रा?
पंकज शिरसाट.
तू मतदान करतो का? अं, तुझ्या मनातलं खासदार कोण झालं पाहिजे, काय वाटतं?
खासदार माझ्या मनातलं भगरे सर झाले.
भगरे सर झाले पाहिजे.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी झालं पाहिजे. का बरं?
चांगला विकास आहे त्यांचा.
हो, मोदी.
नरेंद्र मोदी.
का बरं नरेंद्र मोदी?
त्यांचा विकास.
विकास चांगला करते. तुम्हाला काय वाटतं, देशाचं पंतप्रधान कोण झालं पाहिजे?
नरेंद्र मोदी झालं पाहिजे, कारण त्यांनी लय विकास भारी करेल त्याच्या.
तर अं, दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील कोण निवडलं पाहिजे, तुमचा काय अंदाज आहे?
माझा भारतीताई पवार.
भारती पवार आले. देशाचा पंतप्रधान कोण झालं पाहिजे, राहुलजी गांधी का नरेंद्र मोदी? हा, इकडं मोदी झाले पाहिजे.
मोदी.
देशाचं पंतप्रधान कोण झालं पाहिजे?
मोदीच झालं पाहिजे.
मोदी झाले पाहिजे. तुम्हाला काय वाटतं दादा, देशाचं पंतप्रधान कोण झालं?
झाले पाहिजे.
मोदी झाले पाहिजे का? का तुमच्या मनात खासदार कोण निवडलं पाहिजे, काय वाटतं? भारतीताई पवार का भगरे सर?
भगरे सर.
भगरे सर का आले पाहिजे?
नवीन वक्ता माणूस, चांगला माणूस.
कामं करतील बस अपेक्षा. तुम्हाला काय वाटतं?
नाही, आमचे हेच भारती पवार.
भारती पवार झाले पाहिजे.
मला वाटतं मोदी असलं तर चांगलं.
मोदीच पाहिजे असं. पंतप्रधान कोण झालं पाहिजे तुमच्या मनात?
काय आता व्हायला पाहिजे मोदीचं, दुसरं काय व्हायला?
हा, मोदी झाला पाहिजे.
मोदी साधी तीस.
नरेंद्र मोदी पाहिजे. तुम्हाला काही प्रॉब्लेम? लोकसभेचं मतदान होणार आहे परवा दिवस म्हणजे वीस तारखेला. तर आता भारतीताई आणि भगरे सर उभे, तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनात अंदाज खासदार कोण निवडलं पाहिजे?
भारतीताई निवडायला पाहिजे ना.
भारतीय निवडली पाहिजे. काय वाटतं भारतीताईकडनं काय का निवडली पाहिजे, काय वाटतं?
कारण की त्यांच्याकडून भरपूर भरपूर अपेक्षा आहे आम्हाला.
असं हो. तुला काय वाटतं, देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी झाला पाहिजे? काय वाटतं, का झाले पाहिजे नरेंद्र मोदी?
चांगले काम करतात.
चांगले कामं करतात. भारतात आहे पाहिजे. मनात ना खासदार कोण आलं पाहिजे, काय वाटतं?
डॉक्टर भारतीबाई पवार.
भारती पवार आले पाहिजे. का बरं आले पाहिजे?
अतिशय चांगलं काम केले आमच्या नांदगाव तालुक्यामध्ये.
असं आहे का?
आणि सगळ्या सुखदुःखाला त्यांच्याच आधिपत्याखाली असणारे आमचे सुहास अण्णा कांदे हे प्रत्येक माणसापर्यंत जाऊन पोहोचले.
हम्म. हम्म.
भारतीताई पवारांचा विचार करण्यापेक्षा आम्ही सुहास अण्णांचा विचार करून सर्व नांदगाव तालुक्यातले किंवा आमच्या गावातले पूर्णतः नव्वद टक्के लोक हे बी जे पीला मतदान करणार.
ओके.